बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सत्ताधारी भाजप निवडणूक आयोगाच्या मदतीनं सर्वसामान्य जनतेच्या मतांवर डल्ला मारत असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोमवारी केला. काँग्रेस पक्षाला गळती लागली हा केवळ सत्ताधाऱ्यांचा कांगावा आहे, उलट भाजपच सध्या काँग्रेसयुक्त झालाय असं ते म्हणाले. पुण्यातील खडकवासला येथील सोरिना रिसॉर्टमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं दोन दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. सोमवारी सकाळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यशाळेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तीनशेहून अधिक काँग्रेसचे माजी मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले आहेत. या कार्यशाळेत पक्षाच्या नवीन पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करता येणार असून पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला प्रशिक्षित केलं जात आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, काँग्रेस पक्षाला गळती लागली हा सत्ताधाऱ्यांचा कांगावा आहे. काँग्रेस विचारधारा असणारा पक्ष आहे. सध्या भाजप काँग्रेसयुक्त झाली आहे. सध्या निवडणुकीत विरोधकांच्या मतांची चोरी सुरू झाली आहे. विविध विधानसभा निवडणुकात ही गोष्ट स्पष्ट झाली आहे. भाजप निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतांवर डल्ला मारतोय. सपकाळ यांनी यावेळी सत्ताधारी पक्षांमध्ये टोळी युद्ध सुरू झाल्याचाही दावा केला. तसंच भाजप राज्यात दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. राज्यात भाजप कबूतर जिहाद आणू पाहतंय. सर्वांना जिवंत राहण्याचा अधिकार आहे. त्यांच्या या अधिकाराचं हनन होता कामा नये, पण सत्ताधारी यामध्ये गोंधळ निर्माण करतायत. सत्ताधारी पक्षानं राज्यात दंगा करू पथक स्थापन केलंय असं ते म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मतदार याद्यांमधील कथित गैरप्रकारावरून निवडणूक आयोगाचा खरपूस समाचार घेतला. या प्रकरणी त्यांनी आयोगाने काँग्रेस नेते राहुल गांधी यांना बजावण्यात आलेली नोटीस म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर यासारखी असल्याचा आरोप केलाय. निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात मतदार यादीतून वगळलेल्या मतदारांची यादी जाहीर न करण्याचे प्रतिज्ञापत्र सादर केलंय. असे करून आयोग काय आणि कुणासाठी लपवत आहे असा खडा सवालही त्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. बिहार विधानसभेची निवडणूक लवकरच होणार आहे. या हिंदी भाषिक राज्यात मतदार यादींच्या फेरतपासणीवरून मोठे रान पेटलंय. निवडणूक आयोगाने येथील लाखो मतदारांची नावं मतदार यादीतून वगळली आहेत. या प्रकरणी आयोगाने सुप्रीम कोर्टात एक प्रतिज्ञापत्र दाखल करून वगळलेल्या मतदारांची यादी जाहीर करण्यास आपण बांधील नसल्याचं सांगितलं आहे. तत्पूर्वी त्यांनी राहुल गांधी यांनी मतचोरीसंबंधी आयोगावर केलेल्या आरोपांचे जोरदार समर्थन केलं. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी आयोगावर निशाणा साधलाय. रोहित पवार सोमवारी आपल्या पोस्टमध्ये म्हणाले, स्वायत्त संस्था असलेल्या निवडणूक आयोगाने कुणाच्या मनाप्रमाणे नाही तर पाठीचा कणा असल्याप्रमाणे निपक्ष राहणं अपेक्षित आहे. पण लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी यांनी निवडणूक आयोगाच्या मतचोरीचा जाहीर पंचनामा केला.
तरीही आयोग मात्र धुतल्या तांदळासारखा स्वच्छ असल्याचा आव आणत उलट राहुलजी यांच्याकडेच शपथपत्राची मागणी करतोय. हे म्हणजे गिरी तो भी टांग उपर असला प्रकार असल्याचं आणि आता तर वगळलेल्या मतदारांची यादी प्रसिद्ध करण्यास बांधील नसल्याचं प्रतिज्ञापत्र सुप्रीम कोर्टात देऊन निवडणूक आयोग नेमकं काय लपवत आहे आणि कोणासाठी लपवत आहे? कुठे टी एन शेषन साहेब आणि कुठं आजचा निवडणूक आयोग, असं रोहित पवार म्हणालेत.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर हल्ला चढवलाय. या प्रकरणी त्यांनी जरांगे यांचा उल्लेख लबाड कोल्हा तर ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करणाऱ्या मराठा समाज आणि त्यांच्या नेत्यांचा उल्लेख टगे म्हणून केलाय. त्यांच्या या विधानाचे राज्याच्या राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटण्याची चिन्ह आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समुदायाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. यासाठी ते येत्या एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन करणार आहेत. त्यांच्या या आंदोलनामुळे राज्याचे राजकारण तापलं असताना ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले, हे लोक आता ओबीसींचं आरक्षण घेऊन निवडणुकीला उभं राहणार आहेत. फुले शाहू आंबेडकरांनी सामाजिक न्यायासाठी गावगाड्यातील प्रत्येक माणसाला मानसन्मान मिळवून देण्यासाठी आरक्षण दिलं, पण सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण संपवण्याचा घाट घालतायत. मनोज जरांगे हा लबाड कोल्हा आहे, त्यामुळे ओबीसी जनतेनं ताठमानेनं पुढे आलं पाहिजे. आम्ही या प्रकरणी राज्यात संघर्ष यात्रा काढत आहोत. जरांगे यांनी कितीही लोक गोळा करावीत, ओबीसी त्याकडे शांतपणे पाहत आहे. सर्वच ओबीसींना त्यांचं राजकारण समजतंय, त्यामुळे सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना माझं सांगणं आहे की ओबीसी शांत आहेत म्हणून त्यांचा आवाज दिसत नाही असं कुणीही समजू नये. ओबीसी सर्वांना धडा शिकवतील असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. शरद पवार आपल्या काळ्या कृत्याची उपरती म्हणून नागपूरमध्ये जाऊन मंडल यात्रा काढतायत. त्यांनीही डुप्लिकेट मंडल यात्रा काढण्याच्या भानगडीत पडू नये. सत्ताधाऱ्यांनीही ओबीसींच्या व्यासपीठावर मोठमोठ्या गप्पा मारण्यापेक्षा ओबीसींचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आम्ही सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही निवडणुकीत त्यांची जागा दाखवून देऊ. सद्यस्थितीत गावोगावी सर्वांनी ओबीसींचे दाखले काढल्यामुळे हे आरक्षण आता संपल्यात जमा आहे असा दावा लक्ष्मण हाके यांनी केलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड गायब झाल्यावरून केंद्र सरकारवर सडकून टीका केली आहे. जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता, पण आजतागायत त्यांचा पत्ता लागला नाही. त्यांच्यावर कोणत्या रुग्णालयात आणि कोणता डॉक्टर उपचार करत आहे की सरकारने डायरेक्ट त्यांचं ऑपरेशनच करून टाकलं, असं ते म्हणालेत. यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना चाय पे चर्चासारखी महाराष्ट्रात सर्वत्र भ्रष्टाचार पे चर्चा सुरू करण्याचंही आवाहन केलं. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आज मुंबईत महायुती सरकारविरोधात जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना ते म्हणाले, आज संपूर्ण महाराष्ट्र जागा झालाय. महाराष्ट्राच्या जिल्ह्यात आणि प्रत्येक शहरात या भ्रष्टाचाराच्या विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करण्यासाठी मर्द लागतो आणि तो मर्द आपल्या शिवसेनेत आहेत. या भ्रष्टाचारांचे करायचं काय असं तुम्ही म्हणालात, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिनडोक्याचे लोक आहेत. त्यांना केवळ पायच आहेत सुरतेला आणि गुवाहाटीला पळून जायला. यांच्याकडे डोकं नाहीये, केवळ खोके आहेत, त्यामुळे ते खोके घेऊन बसलेत. उद्धव ठाकरे म्हणाले, आज दिल्लीत महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतर्फे सर्व खासदारांचा मोर्चा हा निवडणूक आयोगाकडे चाललाय, पण पोलिसांनी त्यांचा मार्ग रोखलाय. आपण भ्रष्टाचाराविरोधात रस्त्यावर उतरलो आहोत. ही जी काही जुलुमशाही सुरू आहे त्याच्या विरोधात जनतेला रस्त्यावर उतरावंच लागेल. ती उतरलेलीच आहे. ती वाट पाहत आहे की नेतृत्व कोण करतंय. लाज एका गोष्टीची वाटते. आपण दरवेळी सांगतो की हा शाहू, फुले, आंबेडकरांचा आणि साधू संतांचा महाराष्ट्र आहे. हे राज्य नेहमी देशाला दिशा दाखवतं, पण या भ्रष्ट आघाडीने तो कितव्या रांगेत नेऊन बसवलाय. भ्रष्टाचारात नंबर एक, पहिल्या रांगेत. भ्रष्टाचाराची रांग लावली तर महाराष्ट्र पहिल्या रांगेत येईल, पण विकास आणि नीतिमत्ता पाहिली तर महाराष्ट्र शेवटच्या रांगेत दिसेल. आम्हाला खरोखर लाज वाटते या लोकांची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना सरकारनं त्यांच्याच घरात नजरकैदेत डांबलं आहे का, असा खडा सवाल केलाय. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड राजीनामा दिल्यानंतर अचानक बेपत्ता झाले, त्यांना त्यांच्याच निवासस्थानी ठेवण्यात आल्याचा दावा केलाय. विशेषतः ते असुरक्षित असल्याचंही सांगण्यात येत असून विरोधक या प्रकरणी सुप्रीम कोर्टात जाणार आहेत असं त्यांनी म्हटलंय. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी गत एकवीस जुलै रोजी प्रकृतीच्या कारणावरून अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. तेव्हापासून ते सार्वजनिक व्यासपीठावर दिसले नाहीत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा विधिज्ञ कपिल सिब्बल यांनी त्यांच्या अनुपस्थितीविषयी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून त्यांचा ठावठिकाणा विचारलाय. संजय राऊत आपल्या पत्रात अमित शहांना उद्देशून म्हणाले की मी हे पत्र राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याशी संबंधित एका विशिष्ट कारणासाठी लिहित आहे. एकवीस जुलै रोजी संसदेचं अधिवेशन सुरू झालं. सकाळी अकरा वाजता राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जगदीप धनखड यांनी कामकाज सुरू केलं. सभेदरम्यान ते सामान्य दिसले आणि नेहमीच्या पद्धतीनं अधिवेशनाचं कामकाज चालवलं. त्यांच्यात आणि विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. यावरून असं सूचित होतं की त्यावेळी सभापतींची प्रकृती ठीक होती. तथापि संध्याकाळी सहा नंतर त्याच दिवशी उपराष्ट्रपतींनी आरोग्याच्या कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं जाहीर करण्यात आलं. हे सर्वांसाठी धक्कादायक होतं. तथापि त्याहूनही धक्कादायक आणि अस्वस्थ करणारी गोष्ट म्हणजे एकवीस जुलैपासून आजपर्यंत आपल्या उपराष्ट्रपतींच्या ठाव ठिकाणाबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाही. त्यांचं सध्याचं स्थान काय आहे, त्यांची प्रकृती कशी आहे या बाबींबद्दल कोणतीही स्पष्टता नाही. राज्यसभेच्या काही सदस्यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. त्यांच्याशी किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांशी कोणताही संपर्क झालेला नाही, जो गंभीर चिंतेचा विषय आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकताच एक गौप्यस्फोट केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीतील दोन व्यक्तींनी त्यांना एकशे साठ जागा जिंकून देण्याचं आश्वासन दिलं होतं, असं पवार म्हणाले होते. यावर भाजप आमदार प्रशांत बंब यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकशे साठ आमदार निवडून देण्याच्या वक्तव्याप्रकरणी शरद पवार यांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. साठ वर्षाचा राजकीय अनुभव असलेल्या पवारांना त्या दोन व्यक्तींची आठवण होत नाही हे अनाकलनीय असल्याचंही बंब म्हणाले. आमदार प्रशांत बंब म्हणाले, अनेक वर्षानंतर गावात गेल्यावर लोकांना नावानिशी ओळखणाऱ्या शरद पवारांना भेटायला आलेल्या दोन व्यक्तींची नावं आठवत नाहीत. हे दोन लोक देशद्रोही आहेत. माझा विश्वास नाही की त्यांना त्यांचं नाव आणि पत्ता आठवत नाहीत. लोकसभेत असाच प्रकार तर नसेल केला? आता सौदा जमला नसेल. राहुल गांधी, शरद पवार यांना भेटण्यासाठी आलेल्या लोकांची नोंद होते. निवडणूक आयोगाने चौकशी करावी, वरिष्ठ पातळीवर याबाबत चौकशी करायला हवी, असं बंब यांनी म्हटलंय. शरद पवार म्हणाले, विधानसभेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नाव, पत्ता आत्ता माझ्याकडे नाहीयेत. मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी मला सांगितलं, महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. आम्ही तुम्हाला एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं. स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जे जे गॅरंटीचं सांगितलं, निवडणूक आयोग या संस्थेबद्दल मला यत्किंचितही शंका नव्हती. असे लोक भेटत असतात, पण त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं. पुढे शरद पवार म्हणाले, त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची भेट मी घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हटलं. राहुल गांधी आणि माझे मत या कामात आपण लक्ष देऊ नये असं झालं. हा आपला रस्ता नाही, आपण लोकांमध्ये जाऊ, लोकांचा जो निर्णय असेल तो स्वीकारू असं आम्ही ठरवल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. शरद पवारांच्या या विधानावरून भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी शरद पवार यांचं हे वक्तव्य दुर्दैवी असल्याची टीका केली आहे.
मुंबईच्या आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्यामुळे काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेले शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा चर्चेत आलेत. यावेळी कारण ठरलं ते बुलढाण्यातील चिखली इथं झालेल्या शिंदे गटाच्या संवाद मेळाव्यातील एक बॅनर. या बॅनरवर पक्षाचं चिन्ह, एकनाथ शिंदेंचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा फोटो तसंच पक्षाचं नाव देखील नव्हतं. त्यामुळे संजय गायकवाड हे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी रविवारी चिखली इथं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यात लावलेल्या एका बॅनरवर फक्त त्यांचा भगवी शाल परिधान केलेला आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचा फोटो होता. विशेष म्हणजे बॅनरवर पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह तसंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे किंवा त्यांचे नेते एकनाथ शिंदे यांचेही फोटो नव्हते. पक्षाच्या मेळाव्यात वरिष्ठ नेत्यांचे फोटो, नाव आणि चिन्ह असणं हा नेहमीचा नियम असताना मात्र या नियमाचं पालन न केल्यामुळं संजय गायकवाड हे नाराज आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. अलीकडेच एकनाथ शिंदे यांनी गायकवाड यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती केली होती. या पदावर आल्यानंतर त्यांनी रविवारी हा संवाद मेळावा आयोजित केला होता. मात्र मेळाव्यातील बॅनर पाहून अनेक कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्या.
याबाबत संजय गायकवाड यांना विचारलं असता त्यांनी थेट उत्तर न देता एकनाथ शिंदे आणि बाळासाहेब ठाकरे आमच्या काळजातच आहेत असं म्हणत विषय टाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चेला आणखी पुष्टी मिळाली आहे. जिल्हा संघटक पदासारखी महत्वाची जबाबदारी मिळाल्यानंतरही गायकवाड यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे शिवसेना शिंदे गटात अंतर्गत वाद सुरू आहेत का, अशा चर्चांना उधाण आलंय.
मुंबईच्या दादरच्या कबूतरखान्यावरून वाद चांगलाच चिघळलाय. जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी या प्रकरणी सरकारला आव्हान दिलंय. धर्माच्या विरोधात गेल्यास आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. तसंच भाजप आमदार चित्रा वाघ आणि शिंदे गटाच्या शिवसेना आमदार मनीषा कायंदे यांचा एकेरी उल्लेख केला. यावर आमदार मनीषा कायंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांना कबूतर आवडतात त्यांनी ती घरी पाळावीत. सार्वजनिक ठिकाणी त्यांचा त्रास नको, असं त्या म्हणाल्या. या देशात पोलीस आणि न्यायव्यवस्था आहे की नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. मनीषा कायंदे म्हणाल्या की, खरं तर चार दिवसाआधी मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलं होतं की या प्रकरणात जैन गुरू नव्हते. पण आता तेच धर्मगुरू या प्रकरणी आंदोलन करणार असल्याचं म्हणतात. दादरमधील कबूतरखाना हा माझा वैयक्तिक प्रश्न नाही, तर मुंबईत दोन कोटी लोकं राहतात, त्यांचा हा विषय आहे. धर्मगुरू मार्गदर्शक असतात. ते आमचा एकेरी उल्लेख करतात. आम्ही विधान परिषदेवर आहोत. आम्ही कायदेमंडळामध्ये आहोत. आमच्यावर असं बोलणं बरोबर नाही. ज्यांना कबुतरं आवडतात त्यांनी घरी पाळावी. सार्वजनिक ठिकाणी याचा त्रास नको, असंही मनीषा कायंदे म्हणाल्या. कबूतरखान्यावर येताना चाकू, सुरे, हत्यारे काढता. या देशामध्ये पोलीस आणि न्यायव्यवस्था आहे की नाही, असा प्रश्न मनीषा कायंदे यांनी केला. आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे. नागपंचमीला नागांना दूध पाजण्याची परंपरा होती, ती बंद केली. आता मशिदीवरचे अनधिकृत भोंगे बंद केले जात आहेत. त्यामुळे न्यायालयाच्या निर्देशानुसार कारवाई व्हायला हवी, असं मनीषा कायंदे म्हणाल्या.